श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, इंग्रजी वर्षानुसार पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. आपल्या हिंदू धर्मात आपण वर्षभर वेगवेगळे सण उत्सव साजरे करत असतो. या सर्व सणांमध्ये सौभाग्यवती स्त्रियांसाठी संक्रांत हा सण खूप महत्त्वाचा मानला जातो. तर बघा, असे म्हटले जाते की संक्रांतीने जे वस्त्र धारण केले आहे त्या रंगाचे कपडे आपण घालायचे नाही. तर यावर्षी संक्रांतीने काळे वस्त्र धारण केले आहे, म्हणून बघा यावर्षी काळ्या रंगाचे कपडे घालायचे नाहीत. तर बघा, आपण दरवर्षी संक्रांतीने ज्या रंगाचे वस्त्र धारण केले आहे त्या रंगाचे कपडे आपण घालत नाही, म्हणूनच यावर्षी महिलांनी काळ्या रंगाची साडी घालायची नाही. तर मग आपण कोणत्या रंगाचे कपडे किंवा संक्रांतीला कोणत्या रंगाच्या साड्या महिलांनी घालाव्यात आणि शुभ रंग कोणते आहेत हे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, संक्रांत हा सण सौभाग्याचा, आनंदाचा आणि आपापसातील हेवे दावे विसरून सगळ्यांनी एकत्रित साजरा करण्याचा सण आहे. तर हा सण आई जगदंबेचा तसेच माता लक्ष्मी, पार्वती, सीता यांचा मानला जातो. तसेच या दिवशी प्रत्येक सौभाग्यवती स्त्री ही पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत असते. तर बघा, हिरवा रंग, तर हिरवा रंग हा अत्यंत शुभ मानला जातो. लग्नामध्ये नव्या नवरीला हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्या जातात किंवा बऱ्याचदा हिरवा शालूसुद्धा नेसवला जातो. म्हणूनच हिरवा रंगसुद्धा खूप शुभ मानला जातो. हिरवा रंग हा सौभाग्याचा रंग मानला जातो, म्हणून तुम्ही या संक्रांतीला हिरवा रंग घालू शकता. त्याबरोबर बघा, लाल रंग हा सुद्धा खूप शुभ मानला जातो. आपण प्रत्येक पूजेमध्ये किंवा देवी आईची ओटी भरताना सुद्धा लाल रंग आवर्जून घेतो आणि लाल रंग हा सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. आणि बघा, त्याचबरोबर लाल रंग हा शक्तीचे प्रतीक आहे, म्हणूनच लाल रंग सुद्धा आपण या संक्रांतीला घालू शकता. तर तिसरा रंग म्हणजे पिवळा. पिवळा रंग हा गुरुचा मानला जातो. जर आपण पिवळा रंग घातला तर आपला गुरुग्रह मजबूत होतो असे म्हटले जाते, म्हणूनच तुम्ही पिवळ्या रंगाची सुद्धा साडी वापरू शकता. आणखी बघा, भगवा किंवा केशरी रंग हा रंग सुद्धा शुभ मानला जातो. केशरी रंग हा शौर्याचे प्रतीक मानले जाते, म्हणूनच बघा हा रंग सुद्धा आपण घालू शकता. त्याचबरोबर बघा, आपण कुठल्याही रंगाची साडी तुम्ही घालू शकता, कारण प्रत्येक रंगाचे महत्त्व असते आणि त्या त्याचे अस्तित्व सुद्धा असते. बघा, नवरात्रीमध्ये सुद्धा आपण नऊ दिवस नऊ रंगाच्या साड्या वापरत असतो, कारण प्रत्येक रंगाचे महत्त्व हे तितकेच असते. काळा रंगसुद्धा अशुभ किंवा नकारात्मक वाढवणारा रंग असा नसतो. तर बघा, तुम्हाला ज्या रंगाची साडी नेसायची इच्छा आहे त्या कलरची साडी तुम्ही नेसू शकता. आणि तर बघा, आता नवीन लग्न झालेल्या मुली असतील त्यांना काळी साडी साडी नेसायची इच्छा असेल तर अशांनी काय करावे? तर बघा, यावर्षी संक्रांतीला तुम्ही हिरवी किंवा छानशी लाल रंगाची साडी घेऊ शकता आणि संक्रांतीच्या दिवसात ज्यावेळी आपण हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतो त्यावेळी तुम्ही काळ्या रंगाची साडी घालू शकता.
तर बघा, तुम्हाला यावर्षी रंगाविषयीचे कन्फ्युजन दूर झाले असेलच अशी मी आशा करते. तर आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.